आठवलं तर काढू नको.
ह्यो कोवाडचा उद्योगपती श्री, नाव काय रे तुझं मित्रा? नाव काय सांगितलं?
Hi hi family.
Rahul Vannalkar याचं शॉप आहे कोवाडमध्ये. सांग रे, शॉप सांग की.
Very very good evening sir ji.
अरे शॉप सांग, यूट्यूबला टाकणार आहे.
Tamrapani enterprises, Astral pipes, प्लंबिंगचं दुकान.
कसलं
प्लंबिंगचं दुकान, प्लंबिंग.
शॉप म्हण.
ठीक आहे, प्लंबिंगचं शॉप.
आणि आणि काय काय मिळतं ते सांग की रे कोवाडमध्ये तुझ्या दुकानात.
सगळं माझ्या दुकानात प्लंबिंगला जे लागणारं सगळं मिळतं, शेतीला लागणारं मिळतं.
बांध
बात कसा शेतीला लागणारं साहित्य पाईप
नाही, मला वाटलं शेतांचे बांध बिंद तयार करून काही कोरतेच आहे.
करू पाहिजे जाऊन, तुला करून येतो, चल दाखवतो.
आणि ते आमचे सुधीर भाऊ इकडे समोर
गजानन.
गजानन आढाव, भली मोठी टेम्पो. आणि काय सांग की रे, तुझ्या दुकानात प्रेक्षक पाहिजे, हे पाहिजे का नको तुला कस्टमर?
काय पाहिजे की.
दोन दोन फोन घेऊन काय बसू ना मी.
बस की, बस बस. चहा वगैरे काय घेणार आहे?
व्हिडिओ आहे म्हणून काय?
नाही नाही, चहा वगैरे
तर मित्रांनो, हे आमचे राहुल वन्हाळकर, आज ते व्हिडिओ चालू आहे म्हणून ह्यो चहा घेणार आहे का म्हणून विचारलं नाही तर.
नाही नाही, तसं काही नाही. मला रवी जिथं जिथं भेटेल तिथं तिथं मी त्याला चहा घेणार आहेस का विचारतो, पण तो मूर्खागत नाही म्हणतो, त्याला मी काय करू?
चंदगडी भाषेत बोल रे, हे टाकतो युट्यूबला.
मी त्याला जिथे दिसताय का नाही तिथे विचारतोय चहा घेणार आहेस काय, तर हे नाही म्हणताय. आता त्याला आता मी काय करू?
का नाही म्हणतो याचं रिझन सांग की जरा.
ते आता तुला माहीत बाबा.
पैसे कधी दिले काय?
पैसे पहिला पैसे देतो, पहिला पैसे देतो.
चहा नव्हे ते नव्हे, जेव्हा चहा संपेत गेली असते का नाही तेव्हा तुला कुणाचा तरी फोन येतो दुकानात येऊन म्हणून.
बरोबर, गिरायक आला की फोन येणारच की, ते साहजिकच आहे हो.
गजू पाटला बरोबर काय बोलू इच्छितो गजूला
कोण गजू?
कालकून
कालकुंद्री. काय गजानन आपला मित्र आहे चांगला.
ते जरा फेमस करतो याला.
हा, आम्ही फेमसच आहे. गजानन काय आपला कालकुंद्रीचा चांगला मित्र आहे, आपला दोस्त.
चंदगडी भाषा, चंदगडी भाषेत बोलतोय.
काय चंदगडी भाषेत काय बोलणार तुम्ही? गज्जू गज्जा आपला चांगला मित्र आहे, चांगला दोस्त आहे, आणि अडचणीच्या वेळेस मदत करतो, सल्ला देतो.
गजा आपला मित्र आहे, अडी अडचणीच्या वेळी मदत करतो.
होय, तुझ्याकडे तो भामटा नाही ने, चांगला आहे ते पा.
आणि बाकी?
बाकी निवांत चाललंय. तुझं काय चाललंय? आज सुट्टी आहे तुला?
माझे पैसे माझे पैसे कधी देणार?
तू पहिला माझे दे माने, मी तुझी देतो.
आणि
आणि काय निवांत? मग तुला आज सुट्टी आहे का कसं काय का?
अरे का म्हणजे ज्या याला आठवड्यातला एक दिवस सुट्टी भेटते आणि मारतील बुट्टान.
अरे मग संडेला घे ने. हा?
सॅटर्डे संडे रिटर्न लाईनला सुट्टी नाही का?
आयतवारच सुट्टी घ्यायचं असं मधल्या मध्ये सुट्टी घेऊन मग नागासाचं सुट्टी.
नाग नाग बेंदर खंडे आणि भाजी भाकरीची भावकाई काय नसताय.
हं? मग तू तू काय आता तू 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 आता काय ना कोणता जायचं म्हटल्यावर त्या त्या नागा.
तुमच्यासारखे साफ सुरतली हे नाही रे.
नाही नाही, बाकी निवांत आहेत मित्रांनो.
आणि काय बोल.
या कधीतरी आम्हाला भेटा.
हो.
असतो आम्ही इथं दुंडगे रोडला, PS Patil साहेबांच्या समोरच आहे आमचा छोटासा शॉप.
येताना एक दोन चहा घेऊनच या. कारण हे
चहा घेऊन येत्या, कारण इथं चहाचं दुकानच नाही. आम्ही पैसे देऊ तुम्हाला, पण चहाचं दुकान इथं नाही आहे.
शुद्ध बोलू नको. ते ते ते- तिथे पाक गावठी दिसून येते तू.
शुद्ध नाही. मी गावठी आहे म्हटल्यावर दिसणारच हे असं काय बोलले काय?
आणि
आणि काय जरा थंड वाजवले, वातावरण तिच्या आईला बिघडले. बाकी काय तुझं आयुष्यात काय चाललंय?
आयुष्यात तुमच्यावर मैत्री केल्यावर घोडा लागलाय तो अजून काय थांबेना.
का आमच्या नादाला लागली मग सुधारली, नाही तर जायचे शिडवून त्या दुबईत.
आणि
आणि काय निवांत आहे बघ. परंतु ते ते फेसबुक का बंद केलेस?
चला. असं कर रे.
चला हा, बाय बाय.
जास्त नको तुझं.